सेवापूर्तीनिमित्त प्रकाश वायदंडे यांचा सपत्नीक सत्कार. शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रकाशभाऊ वायदंडे हे जून 2024 अखेर निवृत्त झाले. त्यानिमित्त त्यांचा माजी आमदार भगवानराव साळुंके यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. सांगली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष रवींद्र देवधर, शाळा समितीचे अध्यक्ष अभा करंदीकर, संस्थेचे संचालक व्ही. श्री कुलकर्णी, केंद्रप्रमुख सौ ए. जी. भांबुरे, कक्ष अधिकारी उल्हास भांगे, माजी सैनिक भूपाल वायदंडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रकाश वायदंडे हे 38 वर्षाच्या सलग सेवेनंतर निवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी उत्तमराव पाटील, ग बा सपकाळ, बाळासाहेब मोहिते पाटील, उमेश आवळे, केंद्रप्रमुख अश्विनी भांबोरे आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. याचबरोबर माजी आमदार भगवानराव साळुंके यांनी गुणगौरवपर मनोगत व्यक्त केले. प्रारंभी शाळेच्या विद्यार्थिनींनी स्वागतगीत व ईशस्तवन सादर केले. सौ पूर्वा कुलकर्णी यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्रीतम जोशी यांनी सूत्रसंचलन केले. सौ वर्षा वाशीकर यांनी आभार मानले.